वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही.
नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वचक आमच्या न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, आपण आज दोन बेचाळीसची लोकल आहे, कसारा लोकल आहे. कसारा ते C S T M Chhatrapati Shivaji Maharaj terminus ही लोकल आहे. या लोकलमध्ये बसलेले, या लोकलमध्ये टी व्ही लावलेले आहेत, पण ह्या टी व्हीवर महा आपला जाहिरातीशिवाय कधीच काही दिसत नाही. जनतेची अपेक्षा असते की आम्ही या ट्रेनमध्ये बसलो, लोकलमध्ये बसलो, आम्हाला तीन तासाचा प्रवास करायचा आहे. तीन तासाच्या प्रवासामध्ये आम्हाला लोकलमध्ये काहीतरी करमणुकीसाठी सुविधा असावे. जेव्हा ह्या टी व्ही फिक्स केल्या तेव्हा सर्वांना असं वाटलं होतं की बातम्या, काहीतरी करमणुकी साधनं वगैरे सर्व आम्हाला बघायला भेटेल, परंतु जाहिरातीशिवाय आणि केंद्र सरकारच्या मोदी सरकारशिवाय दुसरं काही दिसत नाही. फक्त मोदींचा चेहरा, बाकी दुसरं काही दिसत नाही. केंद्र सरकारने फिट केल्यात किंवा केंद्र सरकारच्या रेल्वे अंडर येते म्हणून असं नाही होत की फक्त मोदींचा चेहरा आणि फक्त जाहिराती. या व्यतिरिक्त महाराष्ट्रात समजा जर गाडी चालते तर महाराष्ट्रामध्ये रोजच्या काय घडामोडी होतात ह्याही लोकांना कळायला पाहिजे. मॅच असेल तर मॅच दाखवावी, बाकी लहान मुलं बसतात त्यामुळं काही कार्टून दाखवावेत, जाहिरातीही दाखवा. असं नाही का जाहिरातीमुळे तुमचं इन्कम होतं त्यामुळे जाहिराती दाखवा, परंतु काही थोडंफार घरगुती सिरियल आहे त्या सिरियल दाखवावेत. तर अशी लोकांची अपेक्षा आहे. ठीक आहे, लोकं बोलत नाही आहे कारण की त्यांचं मत आहे की बाबा आमच्या काही कारवाई होईल म्हणून लोकं बोलत नाही, परंतु केंद्र सरकारने, रेल्वे डिपार्टमेंटने याची काळजी घ्यावी की यापुढे टी व्ही ज्या फिट केल्यात त्या फक्त जाहिरातीसाठी नाही आहे किंवा फक्त मोदींचा चेहरा दाखवण्यासाठी नाही आहे, तर जनतेची करमणूक व्हावी, त्यांना नवीन नवीन माहिती मिळावी, त्यासाठी या टी व्हीचा उपयोग व्हावा. धन्यवाद.